रामकृष्ण श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. नाथांचा हरिपाठ भाग तीन. हरिपाठावरचं आपलं चिंतन चालू आहे आणि नाथांच्या हरिपाठातला पहिला अभंग त्यावरचं आपलं चिंतन चालू आहे. अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. हरीच्या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखे गाता हरपली चिंता. त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. तेची झाली अंगे हरिरूप, हरिरूप झाले जाणणे हरपले. नेनने ते गेले हरीचे ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी. एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता. त्या नाही मागुता जन्म घेणे. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठातील पहिल्या क्रमांकाचा अभंग, ज्या अभंगावर आपण चिंतन करतो आहोत, हरिपाठ नाथांचा हरिपाठ भाग तीन. याचा अर्थ दोन भागामध्ये आपण चिंतन केलं. त्यात या पहिल्या अभंगाच्या दोन चरणाचा विचार केला. हरीच्या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. या दोन चरणाचा आपण दोन चरणावरचं चिंतन केलं आणि मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपल्या लक्षात आलं असेल, हरीचे जे दास आहेत ते करतात काय, किंवा हरीच्या दासांना दाही दिशेला त्या ठिकाणी भगवान दिसतो का दिसतो, किंवा त्याच्या भावाप्रमाणे देव एक असलेला देव त्याला वेगवेगळ्या रूपाने दिसतो, त्याचं कारण काय आहे ते दुसऱ्या चरणामध्ये आपण विचार केला. हरिमुखे गाता म्हणजे मुखाने हरिनामाचं भजन केलं, हरिनामाचं चिंतन केलं, नामस्मरण केलं तर काय होते हे सांगितलं आणि त्याची फलप्राप्ती सांगत असताना हारपली चिंता इथपर्यंत आपण आलो आणि त्याच्या उत्तरार्धामध्ये होतो त्या नाही मागुता जन्म घेणे, नाही का. अर्थात हरिभजनाने, हरिचिंतनाने, हरीच्या नामस्मरणाने त्या नाही मागुता जन्म घेणे. मागुता जन्म घेण्याचं कारण नाही, म्हणजे जन्माला पुन्हा येण्याचं कारण नाही. तुकोबाराय म्हणतात तसं, तुका म्हणे तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. अर्थात जन्ममरण चुकतो, जन्ममरणाचा फेरा चुकवतो. कोण चुकवतो? भगवान प्रत्यक्ष त्याची जबाबदारी घेतात. हे बघत असताना आपण भगवंताच्या मुखातला श्लोक सुद्धा काल आपण ऐकला. भगवान म्हणतात तेषामहं समुद्धर्ता, नाही का? आपण चिंतन केलं ते, अर्थात चिंतनाचा मागोवा घेतला, या चरणाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल त्यांनाही मागुता जन्म घेणे. मागुता जन्म घेण्याचं कारण नाही, ते त्याला त्या ठिकाणी घ्यावा लागत नाही. त्याचं कारण काय? कारण तो हरिमुखे गाता, हरीचं मुखाने नामस्मरण घेतो, हरीच्या नामाचा उदोस तो करतो, हरीच्या नामाचं चिंतन करतो आणि त्यामुळे त्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका होते. मुळात आपल्याला माहिती आहे जन्म मरणाचं हे चक्र कशामुळे हो? अहो ते प्रत्येकालाच आहे. उपजे ते ते नाशे नाशले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र कैसे. माऊली म्हणतात ना ज्ञानेश्वरीमध्ये, उपजे ते नाशे, जे जन्माला आलं, जो जन्माला आला तो मरणार आहे आणि मेला की पुन्हा जन्माला येणार आहे. असं जर घटिका यंत्र असेल तर मग यातून सुटण्यासाठी काय करावं लागेल? तर हरिमुखे गाता, हरिमुखानं जर आपण हरिहरीचा भजन केलं तर मागुता जन्म येण्याचं कारण नाही. कारण जन्माचं मूळ कारण जर काय असेल महाराज, तर नाथराय याच अभंगाच्या तिसऱ्या चरणातून सांगतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, तेची झाली अंगे हरिरूप, तेची झाली अंगे हरी रूप, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता. अर्थात जन्माचं कारणच मुळात वासना आहे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, वासनेने जन्म आहे महाराज. जशी आपली वासना आपण करू तशा प्रकारचा जन्म आपल्याला प्राप्त होत असतो महाराज. म्हणून तर असं म्हणतात ना अंतकाली, त्याची काही इच्छा नका ठेवू बाबा, त्याला काय पाहिजे ते द्या. का वासना राहू नये असं म्हणतात ना. मुलात मन गेलं म्हणे बोलवा मुलाला अर्जंटमध्ये, का? कारण मुलात त्याचं मन राहील. त्याला खायला काहीतरी मागतं द्या, अहो डॉक्टरने नाही सांगितलं तरी द्या म्हणे, का द्या? त्याची वासना त्यात राहू नये. आपल्याला माहिती आहे. अर्थात माणसाची वासना जशी तसा जन्म प्राप्त होत असतो. आणि म्हणून भगवान सुद्धा गीतेमध्ये आपल्याला सांगतात, यम यम वापी स्मरण यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमेवैति कौन्तेय सदा सद्भाव भाविता. अर्थात जशी वासना तसा जन्म मिळतो. नाथ महाराज सुद्धा तेच सांगतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी.
वासना जशी तसा जन्म मिळतो. आणि मग तुमची आमची वासना विषय वासना असते महाराज. आपल्या वासनेचा विषय एकच आहे ना हो. आपला वासना आपली विषयावर वासना असते, आपली घरादारावर वासना असते, आपली मुलाबाळावर वासना असते. आपण संसारामध्ये अडकलो असतो, त्याच्यामुळं आपलं मन ज्यात मन म्हशीत गुंतते, मन बकरीत गुंतते, मन पोपटात गुंतते. हां, कशात नाही गुंतत मन, कशातही मन गुंतते. आणि मग कशातही मन गुंतल्यामुळं मग पुन्हा जन्म घ्यावा लागतो वासनापूर्तीसाठी. म्हणून मावाल महाराज म्हणतात जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि मग मग वासना जर प्रत्येकाला आहे तर मग नाथ महाराज कसं म्हणतात, हरी हरिमुखे गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे, त्याला जन्म मागुता घेणे नाही. का? कारण जन्म हा वासनेने होतो आणि हरिभक्तांची वासना नष्ट झालेली असते महाराज. हरिभक्तांची वासना आहे विठोबाच्या पायापाशी गेली. हरिभक्तांची वासना, हरिभक्तांचा विषय फक्त एक आणि एकच विषय असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी वासना ठाईची त्या ठिकाणी निमालेली असते. भगवंताच्या चरणी वासना त्या ठिकाणी भगवंताच्या चरणावरच ठेवल्या गेलेली असते. म्हणून त्यांची वासना विषयाशी नसल्यामुळं वासना ही त्या ठिकाणी हरिरूप झाल्यामुळं महाराज म्हणतात जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तीची झाली अंगे हरिरूप. वासना ठाईच निमाली आणि वासना सुद्धा हरिरूप झाली. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाली अंगे हरिरूप. महाराज वासनेनं भल्या भल्यांना त्या ठिकाणी धोका दिला. आपल्याला कथा माहिती आहे. प्रसिद्ध असं जडभरित राजाचं उदाहरण आपल्यासमोर आहे. ज्या राजाच्या नावावरून या देशाचं नाव भारत पडलं असा राजा जडभरित राजा. सार्वभौम राज्यपद त्याच्याकडे होतो, सार्वभौम राजा होता महाराज. पण वैराग्य निर्माण झालं आणि मग त्या ठिकाणी काही काळानंतर त्यांनी ठरवलं आपण अरण्यात जाऊन तपश्चर्या करावी. सर्व राज्याचा त्याग केला महाराज आणि सर्व राज्याचा त्याग केला आणि हा राजा जडभरीत अरण्यात गेला, वनात गेला. वनात तपश्चर्या केली, कित्येक वर्ष तपश्चर्या केली. तपश्चर्या करायचा, नदीला स्नानावर जायचा, तिकडून यायचा, भगवंताचं नामस्मरण करायचा, सर्व करायचा महाराज.
एक दिवस <clears throat> असाच जडभरीत राजा नदीवरती स्नानाला गेला, गंगेवरती स्नानाला गेला आणि सिंहाची आरोळी झाली, सिंहाची डरकाळी झाली, वाघाची, सिंहाची, कोणाची तरी वन्य पशुची डरकाळी झाली आणि एक हरिण त्या ठिकाणी नदीवर पाणी प्यायला आली होती. त्या डरकाळीनं ती घाबरली आणि तिच्या पोटामध्ये असलेला गर्भ नदीत पडला. महाराज, कोणाच्या पोटातला? हरिणीच्या पोटातला. जडभरीत राजानं ते बघितलं, त्याला हरिण पळून गेली आणि तो गर्भ त्या ठिकाणी नदीत पडलेला या राजाने आपल्या झोपडीमध्ये आणला, आपल्या पर्णकुटीमध्ये आणला आणि त्याचं पालन पोषण केलं, त्याची काळजी घ्यायला लागला. त्या पाडसावरती, हरणीच्या पाडसावरती या राजाचं म्हणजे या ऋषीचं प्रेम जडलं महाराज. मग ध्यानी मनी जेव्हा जेव्हा तो भजन करायचा, पूजन करायचं, त्याचं लक्ष मात्र त्या पाडसावरती जायचं. कोणी वन्य पशु आला असेल का, कोणी त्याला घेऊन गेला असेल का, त्याला चारा लागेल का, त्याला पाणी लागेल का. महाराज असं आहे, एवढा मोठा ऋषी, एवढा मोठा राजा, त्याचं मन त्या ठिकाणी त्या पाडसावरती जडलं आणि परिणामी आपल्या उपासनेमध्ये प्रतिबंध यायला लागला. आता काही दिवसानंतर ते पाडस मोठं झालं महाराज आणि आपल्या स्वभावाप्रमाणे ते अरण्यात निघून गेलं आणि त्या अरण्यात निघून गेल्यानंतर मात्र या राजाला त्या ठिकाणी चैन पडेना हो. याचं मन त्या पाडसात, याला नंतर त्या ठिकाणी मरण आलं आणि ज्या वेळेला याचा मृत्यू काळ आला त्यावेळेला सुद्धा याला त्या हरणाच्या पाडसाचीच आठव झाली, मृगाचाच आठव झालं, हरिणाचीच आठव झाली. महाराज परिणाम काय झाला? महाराज वर्णन करतात, मरते समय याला त्या हरणाचं स्मरण झाल्यामुळं जडभरीत राजा हरणी गर्भा गेला, हा जडभरीत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जडभरीत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासने. मी का सांगतो आपल्या लक्षात आलं का? उदाहरण का देतोय? वासनेने घाला घातला आणि जडभरीत राजा हरणीच्या गर्भाला गेला, हरिण म्हणून आला, मृग म्हणून जन्मला. कारण काय महाराज? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आपलं लक्षात आलं ना आपल्या आपलं काय चालू आहे? नाथ महाराजांच्या हरिपाठातल्या पहिल्या अभंगातल्या तिसऱ्या चरणावरचं हे चिंतन चालू आहे की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासनेच्या संगतीनं जन्म घ्यावा लागतो, जशी वासना तसा जन्म होतो. नाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करतात, मृगाचे निस्मरणे निमाला, या लागी तो मृग जन्म पावला. मृगाचे निस्मरणे निमाला, या लागी तो मृग जन्म पावला. जो कृष्ण स्मरणे निमाला तो कृष्णशी झाला देहांती. काय गोड वर्णन आहे हो. मृगाचं स्मरण झालं, हरिणाचं स्मरण झालं, हरिणाचा जन्म झाला आणि मग कृष्णाचं स्मरण झालं तर काय महाराज, कृष्णच होईल ना हो. आणि मग कृष्णच होईल म्हणजे कृष्णाचं स्मरण, वासना जर कृष्णरूप झाली तर मग जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची जा तेचे अंगी झाले हरिरूप. आणि मग ज्यावेळेला कृष्ण नामाचा जप होईल, रामनामाचा जप होईल, विठ्ठल नामाचा जप होईल, हरिनामाचा जप होईल, त्यावेळेला काय होईल? तेचे अंगी झाले हरिरूप, तेचे अंगी झाले हरिरूप. अर्थात वासना जरी कशी असली, वासना जरी त्या ठिकाणी वासना जरी त्या ठिकाणी जन्म घ्यायला लावत असेल, पण ती वासना जर हरीच्या ठिकाणी गेली, वासना जर हरिरूप झाली तर मग मग त्या ठिकाणी जन्म घ्यावा लागणार नाही. महाराज म्हणतात आमची वासना देवा तुझ्या ठाई तुझ्या पायी, तुका म्हणे पायापाशी येईल ऐशी वासना, तुका म्हणे पायापाशी ऐशी येईल वासना. आमची वासना कुठे आहे देवा? तुझ्या पायापाशीच आमची वासना आहे, इतरत्र वासना भटकतच नाही ना हो. राहिली वासना तुझे पायी, तुझ्या पायी तुझ्या चरणी त्या ठिकाणी आमची वासना राहिली. विठोबाचे पायी मज काय उणे, वासनाची मने गिळी येली. अर्थात वासना शिल्लक राहिलीच नाही ना, मग वासनाच राहिली नाही. आणि मग वासनेमुळे जर जन्म आहे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, हे जर खरं असेल तर आमची वासना तर आली नाही ना. हरिभक्ताची, हरिदासाची, भगवत भक्ताची, संतांची, महात्म्यांची, साधूची वासना शिल्लक नाही. आणि मग वासना शिल्लक नाही तर जन्म येणार कुठून? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेच झाली अंगे हरिरूप. आणि मग वासना शिल्लक नाही, हरिनामाचा जप चालू आहे. हरिमुखे गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. अर्थात अशा प्रकारे नाथराय असं म्हणतात की बाबा रे, वासनेनं जन्म घ्यावा लागतो आणि जन्म घेतला की पुन्हा पुनरपी जन्म पुनरपी मरण आलं, मग ती वासना शिल्लक राहणार नाही. कशामुळे राहणार नाही? कारण सर्वत्र आम्हाला हरी दिसतो ना, हरिदा ही दिशा नाही का. हरपली चिंता त्या नाही मागुता, जन्म घेणं मागुता नाही. आणि मग वासना शिल्लक नसल्यामुळं जे ज्ञान झालं, जे आम्ही जाणलं, हे बघा असं आहे, चौथ्या चरणाचा विचार केला तर काय आहे चौथं चरण? हरिरूप झाले जाणे हरपले, नेन नेते गेले हरीचे ठाई. जाणणे हरपले याच्यावर थोडंसं चिंतन करायचं आहे मला. काय झालं? हरीच्या दासाला सर्वत्र हरी दिसला, त्या हरिमुखे गाता तो म्हणजे हरीचं नामस्मरण करतो, त्याची वासना गेली, हरिरूप झाला. आणि काय आहे महाराज, हरिरूप झाले जाणणे हरपले, मग हरीच्या ठिकाणी तो तद्रूप झाला, हरिरूपाला प्राप्त झाला, हरिरूपाची प्राप्तीच्या जवळ गेला. आणि मग अशा प्रकरणात काय झालं, जे त्रिपुटी आहे ना, त्रिपुटी काय, जाणणे हरपले. जाणणं हे बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये त्रिपुटी असते. आपण जर विचार केला तर ज्ञाता ज्ञान ज्ञेय ही त्रिपुटी आहे. तसं त्या ठिकाणी कर्ता कर्म, कर्ता कारण आणि क्रिया ही ही त्रिपुटी आहे. इथे हरिरूप झाले जाणणे हरपले, जाणणे हा जर विषय आहे, जाणून घेण्याचा जर विषय आहे तर त्यात सुद्धा आपल्याला त्रिपुटी पाहायला मिळेल. कुठली त्रिपुटी आहे? एक त्यामध्ये जाणणारा एक, जाणण्याचा विषय दोन आणि जाणण्याची क्रिया तीन. म्हणजे कर्ता कारण आणि क्रिया ही जी त्रिपुटी आहे ही जाणण्यामध्ये येते. आणि मग हरिभक्त ज्या वेळेला सर्वत्र हरी बघतो ना महाराज, सर्वत्र हरिभक्त बघतो म्हणजे त्याला हरीचं ज्ञान झालेलंच आहे. आणि आता जेव्हा ज्ञान झालेलं आहे तेव्हा क्रिया राहिली कुठे? ज्ञान प्राप्त झालं, आता क्रिया नाही, जाणून घेण्याची क्रियाही नाही, जाणण्याचा विषयही नाही आणि जाणणाराही शिल्लक शिल्लक नाही. त्याचं कारण असं आहे, देव पाहावया गेलो देव होऊनी ठेलो, किंवा राम म्हणता रामाची होईजे. हरी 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 म्हणता म्हणता हा स्वतः राहिलाच कुठं? हरिरूप झाले जाणणे हरपले. आणि मग हरिरूप हरीच्या रूपाला जाणल्यामुळं आता दुसरं काही जाणण्याची आवश्यकता नाही. म्हणून नाथराय म्हणतात हरिरूप झाले जाणणे हरपले. म्हणजे आता ज्ञानाची आवश्यकता नाही. ज्ञान गाऊन ज्ञान गिळून गावा गोविंदुगा, ज्ञानही झालं म्हणजे आता ज्ञानाचीही आवश्यकता राहिली नाही आणि अज्ञानात अज्ञान तर राहिलाच नाही ना. त्याचं कारण असं आहे, ज्ञान प्राप्त झाल्यावर अज्ञान आपोआपच गेलं, म्हणजे ज्ञानाने ते गेले. हरिरूप झाले जाणणे हरपले, ज्ञानाने ते गेले हरीचे ठाई. हरीच्या ठिकाणी आमचं अज्ञानही गेलं. अज्ञान गेलेलं मी समजू शकतो, पण ज्ञानही जावं का? महाराज म्हणतात ज्ञानही गेलं, आमचा जाणतेपणाही गेला, नेनतेपणाही गेला, आम्ही हरिरूप झालं. हरिरूप झाले जाणणे हरपली, नेनने ते गेले हरीचे ठाई, नेनने ते गेले हरीचे ठाई.
आणि मग असं झाल्यानंतर काय हो, पुढची स्टेप काय आहे? महाराज म्हणतात काय झालं माहीत आहे, आमच्या ध्यानातही तेच, आमच्या मनातही ते. शेवटच्या चरणात सांगतात, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोलावू, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला. आमच्या ध्यानातही हरी, आमच्या मनातही हरी. आणि तुम्हीही, तुम्हालाही सांगतो, जनार्दन स्वामीच्या कृपेने नाथराय म्हणतात तुम्ही सुद्धा एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, बोला तुम्हीही हरी हरी बोला. कारण ध्यानामध्ये हरिदासाच्या हरी आहे आणि मनामध्येही हरी आहे. थोडासा विचार केला तर ध्यान सगुण रूपाचं ध्यान आहे आणि मनामध्ये निर्गुण रूप ठसलेलं आहे महाराज. आणि म्हणून कधी कधी ध्यानात असते पण मनात नसते, कधी कधी मनात असते पण ध्यानात नसते. इथे नाथराय सुंदर वर्णन करतात, हरिरूप मनी हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला. हरीचं रूप आमच्या ध्यानातही आहे, हरीचं रूप आमच्या मनातही आहे, स सगुण रूप आमच्या ध्यानात आहे, निर्गुण रूप आमच्या मनात आहे. म्हणून हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा म्हटलंय ना, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. तेच इथे नाथ महाराज सांगतात, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला. अर्थात हरीचा जो दास आहे त्या दासाला काय आहे महाराज, त्याला हरिमुखे तो हरि हरिमुखाने हरी हरी म्हणतो, म्हणून हरिमुखे गाता हरिदाही दिशा झालं त्याला, त्या नाही मागुता जन्म घेणे झालं, त्याला वासनेचा जन्म घेणे लागे, वासनेच्या संगे हरिमुखे गाता तिची झाले अंगे हरिरूप, असं लावा ते. <laughs> हरिरूप दानी हरिरूप एका जनार्दनी हरी बोला. आणि मग हरीच्या हरीच्या जप केल्याने काय होते, हरिरूप दानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला. आणि म्हणून नाथ म्हणतात तुम्ही सुद्धा हरी म्हणा. आपल्यालाही भगवत कृपेने संत कृपेने हरी म्हणण्याचा योग येवो. हरी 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 आपल्याकडून सुद्धा नामचिंतन घडो. चातुर्मास चालू आहे, श्रावण मास चालू आहे, सर्वांनी थोडा वेळ का होईना हरिचिंतन हरिनामस्मरण केलं पाहिजे आणि ते करावं, ते आपल्याकडून घडावं. म्हणूनच हे संतांचं सेवा, संतांच्या अमृतवचनाच्या माध्यमातून आपण संत विचार घेऊन येत असतो.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठावरची आपली चिंतन सेवा, आजचा हा भाग तीन आणि अभंग पहिला याचं चिंतन आज आपण या ठिकाणी पूर्ण केलं. पुढच्या भागामध्ये येताना नाथ महाराजांच्या हरिपाठातील क्रमांक दोनचा अभंग घेऊन आपण चिंतन करूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णारी. एकदा नाथरायांचं भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.